बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, बकासूर आणि विठ्ठल नाना यांचे अतूट नाते आहे. मागेच झालेल्या एका मुलाखतीदरम्यान विठ्ठल नाना यांनी सांगितले की बकासूर आणि माझे नाते हे एका भावासारखे आहे. तर आपण पाहिलेच असेल की विठ्ठल नाना ड्रायव्हर हे खूप प्रसिद्ध आहेत आणि हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून त्यांना ओळखले जात आहे. विठ्ठल नाना हे म्हणतात की बकासूर हा माझा सर्वात आवडता बैल आहे आणि बकासूरचे मालकसुद्धा हे सर्व आम्ही संपर्कामध्ये असतो आणि बकासूर आणि सर्जा हे पुढील मैदानांवर बरोबर पळणारसुद्धा आहेत, असे सुद्धा त्यांनी सांगितले. यानंतर मित्रांनो, आपण पाहूया काल झालेला प्रकार म्हणजे राहुलभाई पाटील यांना गोळी लागून दुखापत झालेली आहे आणि यामध्ये रंजित सर निंबाळकर यांनी फोन करूनसुद्धा त्यांना विचारपूस त्यांची केलेली आहे आणि त्यांची तब्येत ठीक आहे, असे व्हायला नव्हते पाहिजे असेच त्यांनीसुद्धा सांगितलेले आहे. आणि आपण सर्वजणही हीच अपेक्षा करूया की राहुलभाई पाटील हे लवकरात लवकर चांगले होतील आणि पुन्हा एकदा आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजेच मैदानांवर हजर असतील मथुरबरोबर, हीच अपेक्षा करूया. मित्रांनो, जे काही मैदान 11 तारखेला होणार होते ते म्हणजे महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पर्व तिसरे हे मैदान आत्ता होणार आहे, ते म्हणजे 20 फेब्रुवारीला. हे मैदान खूप मोठमोठ्या बक्षिसांचे असे मैदान आहे आणि या मैदानाची तारीख आता बदलवण्यात आलेली आहे. तर या मैदानावर बक्षिसे आहेत ती म्हणजे प्रथम बक्षीस आहे 3,33,000, दुसरे बक्षीस आहे 2,22,000, तिसरे बक्षीस आहे 1.5 लाखाचे, चौथे बक्षीस असणार आहे 1 लाखाचे, पाचवे आहे 75,000चे, सहावे आहे 53,000चे, सातवे असणार आहे 33,000चे. आणि या मैदानावर क्वार्टर फायनलसुद्धा घेण्यात येतील आणि क्वार्टर फायनलसाठी सुद्धा मोठी बक्षिसे आहेत या मैदानावर. फक्त एवढेच की या मैदानाची तारीख 11 होती, तेथे 20 तारीख केलेली आहे आणि हे मैदान आता 20 तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.